ओके, झालं. ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलात आपण.
हो, आज मी प्रभाग सातमधून अ मधून अ, सीमा सुरेश भोळे म्हणून फॉर्म भरलेला आहे. मी आपल्या मागील विकास कामां या जोरावर, कमळ या पक्षाच्या जोरावर मी फॉर्म भरलेला आहे खरं तर. आणि मी भाऊंचे आशीर्वाद, शहराचे लोकप्रिय आमदार राजूमामा भोळे, आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, नंतर देवेंद्र भाऊ फडणवीस, गिरीश भाऊ महाजन, गुलाब भाऊ पाटील, नंतर आमदार राजूमामा भोळे, सुरेश दामू भोळे लोकप्रिय आमदार, या सर्वांच्या आशीर्वादाने, या सर्वांच्या सहाराने मी हा फॉर्म अजून भरत आहे, भरलेला आहे. पुढील माहिती.
अर्ज दाखल केलाय आपण.
आज अ, मी प्रभाग क्रमांक बारा अ, ब आणि क या अ, प्रभागात उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आमचे नेते अ, गिरीशभाऊ महाजन आणि अ, आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे, आमचे सर्व वरिष्ठ नेते यांच्या मार्गदर्शनाने आणि यांच्या आशीर्वादाने आज अ, मी अ, अर्ज दाखल केलेला आहे. भारतीय जनता पार्टीतर्फे माझा आज उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे.
गायन तुझं.
मी माझे नाव गायत्री इंद्रजित राणे.